अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराने मानेनगरवासीय हैराण झाले आहेत. या वसाहतीतील प्रत्येक मागणीसाठी उपोषण केल्याशिवाय प्रश्नच संपत नाहीत. सुळकुडहून आलेली पाण्याची पाईपलाईन मानेनगर, अंबाईनगर, रेंदाळ गाव भागामध्ये गेली आहे. ही पाईपलाईन रस्त्याच्या मध्यभागी असल्यामुळे कडेला घेण्याचे काम अनेक दिवसापासून चालू असल्यामुळे मानेनगर वसाहतीतल्या एका भागाची पोट लाईन तोडल्याने एक महिना पाणी पुरवठा ठप्प झाला आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी यांचे आमरण उपोषण सुरू आहे.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या ग्रामपंचायतीकडून मानेनगर वसाहतीला नेहमीच दुजाभावाची वागणूक मिळत असल्याची टीका वसाहतीतले नागरिक करत आहेत. इथल्या प्रत्येक समस्येसाठी ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवे उपोषण करावे लागते, मगच ती समस्या सोडवली जाते. सुळकुडच्या दूधगंगा नदीवरून रेंदाळ गावसाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना अस्तित्वात आहे. इथून आलेली पाण्याची पाईपलाईन मानेनगर, अंबाईनगर, रेंदाई गावभागाकडे गेली आहे. ही पाईपलाईन नेत असताना रस्त्याच्या मध्यभागी जोडली असल्यामुळे अनेक तक्रारीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने ग्रामपंचायतीला रस्त्याच्या कडेला घेण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कडेला पाणीपुरवठा पाईपचे काम चालू केले. यासाठी मानेनगर वसाहतीतल्या एका भागातील पोट लाईनची तीसभर पाण्याची कनेक्शन तोडण्यात आली. यानंतर काही दिवसांनी सदर पाईपलाईनचे काम ठप्प झाले आहे, परंतु या वसाहतीतल्या नागरिकांना एक महिना पाणीच मिळाले नाही. याबाबत अनेक तक्रारी करून देखील ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळे मानेनगर वासियांकडून संताप व्यक्त होत आहे. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी यांनी या प्रश्नांसाठी त्याच रस्त्यावर आमरण उपोषणास सुरुवात केली. यावेळी वसाहतीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेश कुर्वी, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य, माझ्या महिला भगिनी उषा संजय चौगले तसेच महेश वसंत वायंगडे, आम्ही या ठिकाणी तीन ग्रामपंचायत सदस्य मानेनगर प्रभाग क्रमांक एकमध्ये या भागामध्ये इथल्या लोकांची सेवा करण्यासाठी तसेच आज या ठिकाणी जो पाण्याचा ज्वलंत प्रश्न तसेच मेन रोडला असणारी पाईपलाईन या संदर्भात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. सकाळपासून आज आम्ही या ठिकाणी आमच्या भागातील नागरिकांना जो पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे, गेले एक महिना झाला आम्ही ग्रामपंचायतला या ठिकाणी या संदर्भात वारंवार सूचना दिल्या, या ठिकाणी लेखी पत्रसुद्धा दिलं आणि आमच्या भागातील लोकांना पाण्याची गरज आहे, तिथे पाणी तात्काळ चालू करा अशा पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतला वारंवार सूचना करूनसुद्धा ग्रामपंचायतने तात्काळ आमची कोणती दखल न घेतल्यानं या ठिकाणी आज आम्ही या या मेन रोडला गटरीच्या लगत पाणी पाईपलाईन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही, यासाठी आम्ही बसलो आहोत. तरी तात्काळ लवकरात लवकर रेंदाळ ग्रामपंचायत ही पाईपलाईन करून आमच्या लोकांना पाणी पुरवठा तात्काळ चालू करावा ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.